नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूयात महत्त्वाच्या बातमीने. वैद्यकीय कोट्यामध्ये OBC आरक्षणाला मान्यता देण्यात आली आहे. OBC आरक्षणाला सुप्रीम कोर्टानं मंजुरी दिली आहे. ओबीसींचा 27% आरक्षणाचा मार्ग जो आहे तो मोकळा झाला आहे. नीट पीजीसाठी counseling करता मान्यता देण्यात आली आहे. आर्थिक दुर्बल घटकांसाठीही 10% आर्थिक आरक्षण आता असणार आहे. महत्त्वाची बातमी आता या क्षणाची आपण बघतोय. पुन्हा एकदा सविस्तर ही बातमी जाणून घ्या की वैद्यकीय कोट्यात म्हणजे वैद्यकीय शिक्षण कोट्यामध्ये OBC आरक्षणाला मान्यता देण्यात आली आहे. म्हणजे मेडिकलसाठी ॲडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांकरता, म्हणजे जे विद्यार्थी OBC कोट्यात आहे त्यांना त्या आरक्षणाचा लाभ मिळणार आहे, कारण हे या आरक्षणाला या कोट्यात मान्यता देण्यात आली आहे. OBC आरक्षणाला सुप्रीम कोर्टाने मंजुरी दिली आहे. ओबीसींचा 27% आरक्षणाचा मार्ग यामुळं मोकळा झालेला आहे, कारण थेट सुप्रीम कोर्टाने याबद्दलचा निर्णय दिला आहे. आणि नीट पीजीसाठी जे counseling आवश्यक असतं त्या counseling करता देखील मान्यता देण्यात आली आहे. आर्थिक दुर्बल घटकांसाठी देखील 10% आर्थिक आरक्षण जे ते या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने मंजूर केलेलं आहे. म्हणून हा महत्त्वाचा निर्णय, महत्त्वाची बातमी म्हणता येईल, कारण मेडिकलसाठी ॲडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना OBC कोट्याच्या आरक्षणाचा मुद्दा समोर असल्या कारणाने त्यांना ॲडमिशन मिळत नव्हतं किंवा त्यांच्या अनुषंगाने सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आलेल्या होत्या. म्हणून आता वैद्यकीय कोट्यामध्ये OBC आरक्षणाला मान्यता मिळाली आहे. OBC आरक्षणाला सुप्रीम कोर्टानं मंजुरी देत असताना त्यांनी 27% आरक्षणाचा मार्ग जो आहे सुप्रीम कोर्टाने तो मोकळा केलेला आहे. नीट पीजीसाठी जे counseling महत्त्वाचं असतं त्याला देखील याबद्दलचा निर्णय देत असताना त्यांनी मान्यता दिली आहे. आर्थिक दुर्बल घटकांसाठी देखील 10% आर्थिक आरक्षण जे आहे ते इथे असणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना फार मोठा दिलासा आहे. ज्यांना मेडिकल फील्डकडे ॲडमिशन घेण्याकरता जायचं आहे त्यांच्याकरता हा महत्त्वाचा निर्णय म्हणता येईल, कारण आता बहुतांशी विद्यार्थी येणाऱ्या या सगळ्या वर्षामध्ये ॲडमिशन करता म्हणून प्रयत्न करतील. अशावेळी OBC आरक्षणाचा मुद्दा जो होता विद्यार्थ्यांसाठी तो फार महत्त्वाचा होता. बोलूयात आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्याबरोबर आहेत. प्रशांत, वैद्यकीय शिक्षणासाठी ॲडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांकरता हा दिलासा म्हणायचा का?
अतिशय महत्त्वाचा आणि मोठा दिलासा आहे. खास करून जर बघितलं तर ज्या पद्धतीनं गेल्या एक वर्षापासून PG काउन्सिलिंगचं counseling थांबलं होतं, त्यानंतर या संदर्भात एक याचिका सुप्रीम कोर्टात दाखल केली झाली. त्यावरती सुप्रीम कोर्टानं सर्व counseling, देशभरातली सर्व जी counseling थांबून ठेवली होती. एक अतिशय महत्त्वाचं म्हणजे सगळे विद्यार्थी यामुळे आंदोलन देखील करत होते, पण आता हा एक अतिशय दिलासादायक निर्णय झालेला आहे, ज्यामध्ये मेडिकल ऑफ इंडियाच्या सर्व कोट्यामध्ये 27% ओबीसींना आरक्षण मिळेल, हे मोठी गोष्ट आहे. आणि सोबतच 10% हे EWS आरक्षण मिळेल, इकॉनॉमी विकर सेक्शन म्हणजे केंद्र सरकारचं आरक्षण आहे त्यामध्ये, आणि या आर्थिक आरक्षणासाठी जी क्रिमिनलची मर्यादा आहे ती तूर्तास फक्त 1 वर्षासाठी आहे आणि ही क्रिमिनल 8 लाख रुपयाचं क्रिमिनल संदर्भातला आहे. आणि सोबतच EWSच्या क्रिमिनल बाबतचा अंतिम निर्णय हे पांडे समिती जी स्थापन केली आहे केंद्र सरकारने, त्या समितीचा जेव्हा अहवाल पूर्णपणे येईल आणि या संदर्भात मार्चच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये निर्णय घेण्यात येईल असं सुस्पष्टपणे सुप्रीम कोर्टात सांगितलं आहे. त्यामुळे हा अतिशय दिलासादायक निर्णय आहे. एकीकडे OBCंना आरक्षण मिळेल, 27% ॲडमिशन मिळेल, ज्यामध्ये जर बघितलं आपण तर ही जी सगळी ॲडमिशन आहे यामध्ये जर MBBSचे आहे, त्यानंतर BDS admission आहे, त्यानंतर सोबतच जर बघितलं आपण तर यामध्ये एक तर खास करून जर बघितलं यामध्ये MDS आहे, MS आहे, MBBS आहे, BDS आहे आणि MD आहे. या सगळ्या प्रकारचे हे आरक्षण आहे ज्यामध्ये लाभ मिळेल. त्यामुळे महत्त्वाचं ठरतंय की या सगळ्या घडामोडींना की हा निर्णय अतिशय दिलासादायक आहे प्रत्येक विद्यार्थ्यासाठी आणि हा निर्णय एक प्रकारे ऐतिहासिक निर्णय ठरण्याची शक्यता आहे. कारण की या याचिकेला EWSच्या संदर्भात या पद्धतीनं चर्चा अशी होती की केंद्र सरकारने जे प्रतिज्ञापत्र दिलं होतं त्या प्रतिज्ञापत्रात स्पष्ट केलं होतं की ज्यांच्याकडे 5 एकरची जागा आहे, 5 एकरची शेती आहे त्यांना यामध्ये क्रिमिनलची मर्यादा लागणार नाही. पण महत्त्वाचं म्हणजे या संदर्भात ज्या अनेक प्रकारच्या चर्चा आहे, प्रत्येक विद्यार्थ्यांना विद्यावेतन मिळतं, साधारणतः MBBSच्या ते 1.5 लाखाच्या दरम्यान मिळतं, मग या 8 लाखाची मर्यादा कशी थांबता येईल? तर या सगळ्या संदर्भात आता पांडे समिती अंतिम निर्णय देईल आणि त्या निर्णयाच्या आधारावरती क्रिमिनलची मर्यादा वाढते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणारच आहे. पण या घडीला हा अत्यंत महत्त्वाचा दिलासादायक निर्णय आहे OBCसाठी आणि EWSच्या कॅटेगरीमध्ये येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी. विशाल.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. वैद्यकीय शिक्षणासाठी ॲडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा फार मोठा दिलासा आहे की सुप्रीम कोर्टाने महत्त्वाचा निर्णय दिल्याचं आपण बघतोय की वैद्यकीय कोट्यामध्ये आता OBC आरक्षणाला त्यांनी मान्यता दिली आणि 27% आरक्षणाचा मार्ग जो आहे OBCंच्या तो त्यांनी मोकळा केलेला आहे. पुढे पाहूयात आज मुंबईच्या प्रथम नागरिक महापौर किशोरी पेडणेकर यांनी काय म्हटलंय. त्यांनी असं म्हटलंय की मुंबईकरांनो घाबरून जाऊ नका, मुंबईत 7000 ICU beds हे उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर आवश्यकता भासली तर तुम्ही ती सुविधा जी आहे ICU बेडची ती आपल्या सगळ्यांसाठी त्वरित उपलब्ध असेल असं त्यांनी म्हटलंय. शिवाय लॉकडाऊनची आवश्यकता नाही आहे, पण Weekend Lockdown बाबत निर्णय घेतला जाईल असं किशोरी पेडणेकर यांनी म्हटलंय. आज संध्याकाळपर्यंत निर्बंध कळू शकतील, नागरिकांचा विचार करूनच निर्णय घेणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. सध्या तरी पूर्ण लॉकडाऊनचा विचार नाहीये, रुग्णवाढीमुळे मिनी लॉकडाऊन हे सोयीस्कर आहे. आज पंतप्रधान मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. पण मास्क न वापरल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येईल, त्यामुळे मुंबईकरांनी काळजी घ्यावी. मास्क वापरणं फार गरजेचं आहे, नागरिकांनी मास्क घातलाच पाहिजे, गर्दीत मास्क घालणं गरजेचं असल्याचं त्यांनी पुन्हा एकदा सांगितलेलं आहे.
मला नक्की खात्री आहे, कारण लोक धास्तावले, संपूर्ण लॉकडाऊन होईल का? आजच्या घडीला मीही सांगू इच्छिते की संपूर्ण लॉकडाऊन नक्कीच होणार नाही आता काही दिवसात, पण अशाच पद्धतीने बेफिकीरपणे काही नागरिक, काही म्हणते काही नागरिक हे जर वागत राहिले तर मात्र जे आपण मागे कायम म्हणत आलो, 100मध्ये 80-85 नागरिक काळजी घेतात आणि हे 10-15% जी लोक आहेत ती वाढता वाढता त्याची टक्केवारी जास्त वाढते आणि त्याचे परिणाम मग राज्यात मुंबईत दिसायला लागतात. त्यामुळे घाबरण्यापेक्षा आपण काळजी घेऊया. जे आपल्याला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, माझं कुटुंब माझी जबाबदारी, या दायरेत राहून जर आपण काळजी घेतली तर आपण बऱ्यापैकी या संकटावर मात करू शकतो. आज माझ्या माहितीनुसार स्वतः मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री आणि त्याच्याबरोबर असलेले मंत्री महोदय आणि सन्माननीय शरद पवार या सगळ्यांशी बोलून निश्चित कुठला तरी एक निर्णय होईल. आणि ते मात्र दिसतंय की शनिवार आणि रविवार विकेंड असल्यामुळे मुंबईच्या बाहेर जाणारे आणि मुंबईत येणाऱ्यांची संख्या जास्त वाढते आणि त्यामुळे दोन्हीकडे म्हणजे महाराष्ट्र काय आणि मुंबई याच्यामध्ये जो खतरा आहे किंवा जो धोका आहे ती पातळी ओलांडताना दिसते. आणि ती ओलांडत असताना मुख्यमंत्र्यांचं जे स्वतःचं एक निर्णय ते हळूवार पावलाने पण खंबीरपणे ते आपल्याला घेताना दिसत आहेत. त्यामुळे येत्या 2 दिवसाचा निर्णय कदाचित आपल्याला संध्याकाळी 7 वाजेपर्यंत कळेल. जे काही निर्णय राज्यात आणि याच्यामध्ये केलेले आहेत त्याच्यात वाढ होऊ शकते, कारण रुग्णसंख्या वाढते म्हणून. मुंबईच्या नागरिकांनी खूप घाबरून जाण्यापेक्षा खूप गांभीर्याने विचार करून नियमांचं पालन केलं पाहिजे, कारण आपण एकंदर जी संख्या बघतोय ती रुग्णशय्यांची जी टक्केवारी आहे ते 16.8 आहे. आपल्याकडे ICU bed या आजही 2636, तसे व्हेंटी बेड 1407 आणि ऑक्सिजन बेड 19,912. एकूण आत्ताची बाधित संख्या ही आपण 20,181 आहे आणि त्याच्यामध्ये लक्षणं नसलेली पण बाधित आहेत <coughs> ती 17,154 आहे आणि रुग्णालयात दाखल झालेले हे 1,170 आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी डिझायनर मास्कच्या संदर्भात एक कमेंट केली होती पुण्यामध्ये. ते म्हणाले होते की डिझायनर मास्क घालू नका, N95 mask घाला, तोच खरा मास्क आहे, बाकीचे मास्क हे मास्क नाही आहे. तुम्ही नेहमी वेगवेगळे मास्क घालता, तुम्ही आता N95 mask घालणार का?
नाही, मुळामध्ये माझा 3 लेअरचाच मास्क आहे आणि श्वसनाला मला जे योग्य वाटतं की माझा बचाव होतोय 3 लेअरच्या मास्कनी, आणि मी महिला आहे, वय वाढलं तरी सौंदर्य किंवा छान राहणं हा काय गैर नाही, कारण मास्क तर लावायचाच आहे. त्यामुळे कोणी काही म्हणू दे, म्हणजे त्यांनी म्हणणं त्यांचं बरोबर आहे, पण माझा पण 3 लेअरचाच मास्क असतो, कॉटनचा असून तो धुतला जातो, पुन्हा वापरला जातो आणि ती काळजी मी घेते. त्यामुळे पवार साहेबांनी जे सांगितलं की याच्यामध्ये N95 लावा, पण आपण थोडा हे करू की N95चा जो मास्क आहे तो कॉस्टली आहे. सामान्यातल्या सामान्य जनतेचं मी नेतृत्व करते, माझ्या सामान्य जनतेला काय परवडेल त्याचं मी जर एक्झाम्पल राहिली तर इतरही ते वापरतील आणि करतील. हा एक आदर्श असा, आणि तो थोडासा महिला असल्यामुळे एक तो सुप्त गुण असतो की सगळंच मॅचिंग हवं तर ओके, पण माझं संरक्षण होतं आहे ना त्या मास्कनी, म्हणून मी तो वापरते.
आणि याचबद्दल आपण बोलणार आहोत. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्याबरोबर आहेत. प्रणाली, महापौर किशोरी पेडणेकरांनी मुंबईकरांना आश्वस्त करण्याबरोबर घाबरून जाऊ नका असं सांगण्याबरोबर काही सूचना देखील केलेल्या आहेत आणि त्याचबरोबर काय घडू शकतं याबद्दल देखील सांगितलंय. पण तसं जर बघायला गेलं की मुंबईकरांना घाबरू नका असं सांगत असताना मुंबईकरांनी काळजी घेतली पाहिजे, कारण गेल्या 24 तासातली आकडेवारी ही मोठी आहे.
अगदी खरं आहे विशाल. आपण जर मुंबईतली आकडेवारी बघितली तर काल मुंबईतली आकडेवारी ही 20,000च्या वर गेलेली आहे आणि देशातली आकडेवारी बघायची झाली तर ती 94,000पेक्षा जास्त गेलेली आहे, म्हणजे लाखाच्या घरात पोहोचलेली. हाच जर पायंडा पडत राहिला, हाच जर असाच जर रुग्णसंख्या वाढीचा वेग वाढत राहिला तर मात्र नक्कीच भीतीदायक वातावरण निर्माण होईल. गेल्या वेळेला आपण बघितलं होतं की पहिल्या आणि दुसऱ्या लाटेमध्ये लोक खूप जास्त घाबरलेले होते, परंतु जशी जशी दुसरी लाट ओसरली लोक थोडेसे निर्धास्त व्हायला लागले, बेफिकीरपणे वागायला लागले आणि त्यानंतर आता ही तिसरी लाट येऊ घातलेली आहे आणि आपण पाहतोय की त्या दिशेनं मुंबईची तरी किमान वाटचाल जी आहे ती होताना आपल्याला दिसते. त्यात आज शुक्रवार आहे. आपण बघितलं की पहिल्या आणि दुसऱ्या लॉकडाऊन लागत असताना आणि ते उठत असताना शुक्रवारचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा होता, कारण आज शुक्रवारच्या दिवशी महत्त्वपूर्ण बैठक जी आहे ती पार पडते आणि त्यानंतर राज्यामध्ये कुठले निर्बंध हे वीकेंडपासून लागू होतील हे ठरत असतं. त्यामुळे आज महापौरांनी सुद्धा कुठे ना कुठे संकेत दिलाय की आज संध्याकाळी जी बैठक होणार आहे त्या बैठकीनंतर कदाचित राज्यामध्ये काही महत्त्वपूर्ण निर्बंध लागू शकतात. त्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये अजून कडक निर्बंध लागू शकतात, कारण राज्यातील रुग्णांची आकडेवारी एकीकडे आणि मुंबईतील रुग्णांची आकडेवारी एकीकडे, त्यामुळे नक्कीच ही जी आकडेवारी आहे ती कुठे ना कुठे धक्का देणारी आहे आणि त्यामुळे मुंबईकरांनी आता नियमांचं पालन करणं आणि ते अतिशय काटेकोरपणे करणं हे अतिशय गरजेचं आहे. जरी म्हटलं जात असलं की ही लाट तेवढी घातक नाही, तरी सुद्धा WHOनी आज एक माहिती दिलेली आहे आणि त्यानुसार त्यांचं असं म्हणणं आहे की याला हा कमी घातक आहे असं समजू नका, कारण कोमॉर्बिड जे लोक आहेत, ज्यांना आधीच काहीतरी व्याधी आहे, त्या लोकांवर हा नक्कीच परिणाम करत असतो. आणि त्यामुळे आपल्याकडे जर आपण बघितलं तर जेवढी तरुणांची संख्या आहे, तरुणांची संख्या जास्ती आहे, पण तरी सुद्धा जवळपास प्रत्येकाच्या घरामध्ये कुणी ना कुणी वयोवृद्ध नागरिक आहे, कुणी ना कुणी कोमॉर्बिड असलेला पेशंट आहे आणि त्यामुळे नक्कीच सगळ्यांनी सतर्क राहण्याची गरज आहे. आणि तसाच इशारा मुंबईच्या महापौरांनी आज या पत्रकार परिषदेदरम्यान दिलेला आहे. विशाल.
धन्यवाद प्रणाली या सगळ्या तपशिलाबद्दल. त्यामुळे ब्रेकवर जाता जाता पुन्हा एकदा आपल्या सगळ्या दर्शकांना सांगायचं आहे, या सगळ्या घडामोडींच्या माध्यमातून कुठे आपल्या आपल्या मनात भीती निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न नाही किंवा उद्देश पण नाही. आम्हाला एवढंच सांगायचं आहे की प्रत्येक दिवशी आकडेवारी मुंबईतली त्याचबरोबर राज्यातली वाढताना दिसते, त्याच्यामुळे काळजी घेणं फार आवश्यक आहे. कारण आपण सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित आणि कुटुंब सुरक्षित तर समाज सुरक्षित. यानंतर इथे वेळ झाली का ब्रेकची? ब्रेक घेऊयात. पहा फक्त News18 Lokmat. ब्रेकनंतर बघूयात लडाखमध्ये पँगाँग त्सो परिसरात चीन अनधिकृतपणे पुलाचं बांधकाम करतोय. उपग्रहांच्या छायाचित्रांच्या आधारे चीन इथं पूल बांधत असल्याचं दिसून आलं होतं. अशा प्रकारची कृती करण्यापेक्षा दोन्ही देशांमध्ये असलेले वाद सोडवण्यासाठी पुढे यावं अशा शब्दात भारतानं चीनला फटकारलंय. भूभागावर ताबा मिळवण्यासाठी चीन करत असलेले उद्योग हास्यास्पद असल्याची प्रतिक्रिया भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं दिली आहे. चीनकडून सीमेवर नेहमीच कुरापती काढण्यात येत असतात. चीनच्या या कुरघोड्यांमुळे सीमेवर अनावश्यक तणावाचं वातावरण असतं. आणि आता आमच्या संजीवनी या मोहिमेबद्दल, सॅनिटायझर हानिकारक आहेत का? लस तुमच्या DNA मध्ये बदल करते का? लसीकरण तुम्हाला कोविड-19ची लागण करू शकते का? असे काही प्रश्न तुमच्या मनात आहेत का? बरं असतील तर आता अशी एक जागा आहे जिथे तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली जाऊ शकतात तुमच्या फोनवर. नेटवर्क 18 आणि फेडरल बँकेच्या कोविड-19 विरुद्ध देशव्यापी लस जागृती मोहिमेचा भाग म्हणून Sanjeevani a shot of life Sanjeevani WhatsApp helpline सुरू करण्यात आली आहे. तुम्हाला फक्त 79777773 53 या नंबरवरती आपल्याला संपर्क साधायचा आणि यावरती आपल्याला व्हॉट्सअप करायचं आणि तुम्हाला तुमची सगळी उत्तरं त्वरित मिळतील. माहिती जी क्रॉस चेक केलेली असेल तर वाट कसली पाहताय? कोविड-19वर असलेले तुमचे प्रश्न व्हॉट्सअप करा आणि तुम्हाला हवी असलेली सर्व माहिती मिळवा पुढील क्रमांकावर. मी पुन्हा एकदा आपल्याला क्रमांक सांगतोय, 7977773753. यानंतर Mudda Maharashtracha या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत, पण दिवसभरातल्या महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्यांसाठी आमचं यूट्यूब चॅनल न्यूज 18 लोकमतला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा फक्त News18 Lokmat. आणि संपात सध्या.